अल्पवयीन मुलाला कोयत्याने व सिमेंटच्या गट्टूने मारहाण करून हातातील कोयते हवेत फिरवून दहशत पसरवली. या प्रकरणी 5 जणांवर गुन्हा दाखल करून एकाला अटक केली आहे. गुन्हा दाखल केलेल्या आरोपींमध्ये 11 वर्षाच्या अल्पवयीन मुलाचा समावेश आहे. ही घटना गुरुवार दिनांक 9 मे रोजी बापूजी बुवा गार्डन आणि गार्डनच्या बाहेरील रोडवर रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी थेरगाव येथील 17 वर्षाच्या मुलाने वाकड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून शिवा कांबळे वयवर्ष 24, विशाल गायकवाड वयवर्ष 22, आकाश राजू अरकेरी वयवर्ष 18, प्रवीण वसंत डोमनाळ वयवर्ष 20, राहणार पडवळ नगर थेरगाव, 11 वर्षीय अल्पवयीन मुलासह इतर 2 ते 3 जणांवर भारतीय दंडविधान संहिता कलम 326, 324, 323, 504, 141, 143, 147, 149, 34 सह Arm Act, Maharashtra Police Act, Criminal Law Amendment Act नुसार गुन्हा दाखल करून प्रवीण डोमनाळ याला अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींनी संगनमत करून फिर्यादीला शिवीगाळ करत कोयत्याने व सिमेंटच्या गड्डूने मारहाण करून गंभीर जखमी केलाय. तसेच त्यांनी परिसरात आरडाओरड करत हातात कोयते फिरवून दहशत पसरवली. यावरून वाकड पोलिसांनी आरोपींवर दहशत पसरवणे, मारहाण व बेकायदा शस्त्र बाळगणे असा गुन्हा दाखल केलाय. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नाईक निंबाळकर करत आहेत.